नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 2017मधील शिक्षक भरतीविषयी अपडेट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 2017च्या शिक्षक भरतीविषयी आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच माहिती देत असतो. बघा, यापूर्वी काही दिवसापूर्वी आपण 2017मधील शिक्षक भरतीविषयी मुलांकडून जे अभिज्ञताधारक 2017ची टेट परीक्षा दिलेली आहे त्यांच्याकडून 2017च्या शिक्षक भरतीच्या संदर्भात एक संमतीपत्र मुलांकडून मागवण्यात आलेलं होतं आणि त्यापैकी बऱ्याच अभिज्ञताधारकांनी आपण जे आवाहन केलेलं होतं त्याला प्रतिसाद म्हणून संमतीपत्र दिलेली होती. बघा मित्रांनो, आता हे संमतीपत्र जवळपास बऱ्याच अभिज्ञताधारकांनी दिलेल्यानंतर हे संमतीपत्र घेऊन ज्ञानेश्वर कळसकर सर, त्यानंतर शशिकांत कुंभार सर, राहुल खरात सर आणि इतर जे 2017च्या शिक्षक भरतीसाठी लढा देत आहेत असे आपले 2017मधील बांधव हे आज मंत्रालय मुंबई येथे गेले होते. आणि बघा, त्यांनी वित्त विभाग असेल किंवा सुधीर मुनगंटीवार साहेब असतील यांच्यासोबत, त्याचबरोबर शालेय शिक्षण विभाग असेल, अशा विविध विभागांना निवेदने दिली, ज्यामध्ये 2017मधील जी प्रलंबित भरती आहे ती भरती करण्यासंदर्भात या उमेदवारांनी विनंती केली आणि निवेदने दिले. बघा, ज्यामध्ये आपण जे संमतीपत्र दिलेले होती ते संमतीपत्रेसुद्धा जोडण्यात आलेली होती. तर त्यापैकी बघा, मंत्री वने सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य, दिनांक 1 ऑगस्ट 2024. महोदय श्री ज्ञानेश्वर कळसकर आणि इतर शिक्षक यांचे निवेदन सोबत जोडले आहे. सदर निवेदनात त्यांनी पवित्र पोर्टलमार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये मागासवर्गीय उमेदवारांची 50% पदकपात रद्द करून मागासवर्गीय उमेदवारांना न्याय देण्याबाबत विनंती केलेली आहे. म्हणजेच बघा, या जे शिष्टमंडळ आज मंत्रालयामध्ये गेलेलं होतं त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन दिलेलं होतं आणि त्यांना त्या निवेदनाला अनुषंगून हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. बघा, शिक्षक भरती 2017साठी सन 2019मध्ये जाहिरात दिलेल्या पैकी ज्या जिल्हा परिषदेच्या 50% रिक्त पद भरतीची कार्यवाही झाली आहे. त्या पदभरतीच्या वेळी राखून ठेवण्यात आलेल्या 50% जागांबाबत शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव व माहिती सादर करण्यात आली आहे. बघा, आपल्याला माहीतच आहे की आयुक्त कार्यालयामार्फत 2017मधील 50% जागा भरण्यासाठी मंत्रालयामध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या प्रस्तावाला अद्यापही मान्यता मिळालेली नाही. तर बघा, आता तो जो प्रस्ताव आहे ही माहिती मंत्रालयामध्ये सादर करण्यात आलेली आहे. यावर शासन स्तरावरून निर्णय झाल्यानंतर पुढील प्रक्रिया करण्यात येईल असे प्रसिद्धी पत्रकामध्ये नमूद करण्यात आले होते. बघा, यापूर्वी जे न्यूज बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं त्यामध्ये या गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला होता की 50% जागा संदर्भात मंत्रालयामध्ये प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. बघा, तरी निवेदनातील नमूद बाबी तपासून सदर मागणीच्या अनुषंगाने आपल्या स्तरावरून संबंधितांना उचित निर्देश द्यावेत ही विनंती. बघा, आणि आपला खाली सुधीर मुनगंटीवार यांची साईन दिलेली आहे. आणि बघा, इथं शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे कार्यालय, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई. आणि बघा, या पत्राची प्रत ही माननीय नामदार श्री दीपकजी केसरकर.